या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहंकारी गर्विष्ठ लोकांची 10 लक्षणे. गर्विष्ठ लोकांमुळेच साध्या लोकांना मानसिक त्रास सुरू होतो. गर्विष्ठ अहंकारी लोक फक्त स्वतःच्या सुखाचा विचार करतात. अशा लोकांचे सर्वात महत्त्वाचे आणि पहिले कारण म्हणजे ते दुसऱ्याला तुच्छ लेखतात, कमी लेखतात. मी फक्त शहाणा, बाकी सर्व खुळे असे त्यांचे मत असते. असे लोक दुसऱ्यांचा विश्वासघात करतात, दुसऱ्या लोकांच्या भावनेचा विचार करत नाहीत, फक्त स्वतःचा स्वार्थ जाणतात आणि ते तसेच वागतात. स्वतःकडे असलेल्या पैशाचा, पदाचा किंवा एखाद्या अधिकाराचा गैरफायदा घेतात व दुसऱ्याला नेहमी कमी लेखतात. खरं पाहिलं गेलं तर अशी लोकं खूप घातकी असतात. अशा लोकांमुळे तर कित्येक लोक मानसिक त्रासाचे शिकार होतात. तर मित्रांनो, माझे एकच सांगणे आहे की कधीही कोणालाही कमी समजू नका. पैशांचा गर्व, पदाचा गर्व, सौंदर्याचा गर्व, कोणत्याही अधिकाराचा गर्व करू नका. समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याचे वाईट वाटेल का याचा फक्त एकदा विचार करा आणि मग बोला. असे लोक स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याच्या नुकसानाचा विचार करत नाहीत. स्वतःच्या फायद्यासाठी ते कोणत्याही स्तराला जातात. अहंकारी लोकांना दुसऱ्याचा अपमान करण्याची खूप सवय असते. असे लोक दुसऱ्यांशी बोलताना आपण कसे चांगले आहोत हे सतत पटवून देत असतात आणि ते पटवून देत असताना कोणाला तरी कमी लेखत असतात. दुसऱ्याला चिडवणे, खिजवणे, दुसऱ्यांवर हसणे, एखाद्याची उणीव काढून त्याची टिंगल करणे अशा लोकांची प्रमुख लक्षणे असतात. गर्विष्ठ आणि अहंकारी लोक स्वतःहून भांडण काढतात व स्वतःचे शहाणपण ओरडून ओरडून सांगतात. मित्रांनो, अशा लोकांपासून नेहमी लांब राहा. यांच्या या लक्षणांमुळे साध्या सिंपल लोकांना खूप त्रास होतो. अशा गर्विष्ठ आणि अहंकारी लोकांमुळे काही लोक तर मानसिक त्रासाने ग्रस्त होतात. असे लोक भयंकर रोगासारखे असतात की ज्याच्यावर औषधच नसते, म्हणून अशा लोकांपासून लांबच राहिलेलं बरं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.